मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आंधळी गावातील जिल्हा परिषद शाळांचा पट वाढवण्यासाठी ग्रामपंचायत आणि प्रेम फाउंडेशनने पुढाकार घेतलाय. इयत्ता पहिली आणि इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना टी शर्ट भेट दिले जाणार आहे. सोबतच विज्ञान सहलीचे आयोजन देखील करण्यात आलंय, अशी माहिती सरपंच दादासाहेब काळे यांनी दिली आहे. आंधळी ग्रामपंचायत अंतर्गत जिल्हा परिषद केंद्र शाळा आंधळी, भोसले वस्ती या शाळा आहेत. मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत जिल्हा परिषद केंद्र शाळा आंधळी या शाळेने सातत्याने घवघवीत यश मिळवले आहे. स्वच्छ, सुंदर आणि उपक्रमशील शाळा या स्पर्धेत सलग 2 वर्ष जिल्ह्यात दुसरा क्रमांक मिळवला आहे. सरपंच दादासाहेब काळे हे गावांसह शाळेत नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवित असतात. शाळेमध्ये ते दर शनिवारी विना दप्तर शाळा उपक्रम राबवित असताना विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या व्याख्यानाचंही आयोजन करण्यात शाळेच्या सर्वांगीण प्रगतीकडे लक्ष देत असताना भौतिक सुविधा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून दिल्या आहे. आता या शाळांचा पट वाढवण्यासाठी सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या प्रेम फाउंडेशनने आंधळी आणि भोसले वस्ती या दोन शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना टी शर्ट देण्याचा निर्णय घेतला आहे. तर आंधळी ग्रामपंचायतीकडून रयत शिक्षण संस्थेच्या वरे येथील सायन्स सेंटर येथे मोफत सहलीचे आयोजन केले आहे. यावेळी सरपंच दादासाहेब काळे मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले, विविध कारणांमुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांचा पट टिकवून दिवसेंदिवस अवघड होत चालला आहे. आमच्या शाळा भौतिक सुविधांनी सुसज्ज आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यामुळे या शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा यासाठी आम्ही हा उपक्रम राबवित आहोत. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.